ठाणे इथं झालेल्या महाराष्ट्र टॅलेंट कराटे स्पर्धेत राज्यभरातील खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. Kolhapur आतील ऋणमुक्तेश्वर कराटे केंद्राच्या खेळाडूंनी काता या प्रकारात घवघवीत यश मिळवलं आहे. 7 सुवर्ण, 5 रौप्य अशी 12 पदकांची कमाई Kolhapur च्या खेळाडूंनी केली.
Kolhapur आतील ऋणमुक्तेश्वर तालमीच्या कराटे केंद्रात प्रशिक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कराटेपटू घडवण्याचं काम सुरू आहे. नुकतीच ठाण्यात महाराष्ट्र टॅलेंट कराटे काता स्पर्धा झाली. त्यामध्ये ऋणमुक्तेश्वर केंद्राच्या सिद्धी राज्याध्यक्ष तनिषा बेडेकर, मायरा सूर्यवंशी, वृंदा पन्हाळकर, स्पर्श नलवडे, रुद्र इंगवले, राज मोरे या खेळाडूंनी 7 सुवर्ण पदकं पटकावली. तर समीक्षा घाटगे, प्रांजल चव्हाण, मृणाल पुरेकर, सान्वी पाटील, मृणाल बेडेकर यांनी 5 रौप्य पदकांची कमाई केली. त्यामुळे हे खेळाडू शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरलेत. दरम्यान रिद्धी राज्याध्यक्ष आणि तनिषा बेडेकर यांना चॅम्पियन ऑफ चॅम्पियनचा किताब देऊन प्रत्येकी 5,000 रुपये, चषक आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. या खेळाडूंना प्रशिक्षक सचिन पाटील, प्रतीक हजारे, गिरीश वासकर, अरविंद दुर्गुळे यांचं मार्गदर्शन लाभलंय.